नमस्कार मित्रांनो, आपण पाहणार आहोत पांडव लेणी. नाशिक शहरातील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळापैकी एक आहे. पाहू शकता असा नजारा आहे सुरुवातीला.
आम्ही जाऊ का चालत? नका जाऊ.
आहे मी नोव्हेंबर महिन्यात आलेलो आहे, तर बघू शकता असा नजारा आहे.
भोकायला पळायला.
पावसाळ्यात खूप छान दिसते, एकदम हिरवं वातावरण असते. पाहू शकता हे नजारा, थोडीशी झलक. हे पहा, असा सीन आहे मस्तपैकी. फोटो विटो काढू शकतो मस्त, पूर्ण शहर इथून दिसते नाशिक. इथे पाहू शकता हे मधातून असा पहा, आणि हे एकदम खतरनाक सीन बघू शकता. थोडा अंधार राहते पण तुम्हाला बॅटरी लावून दाखवू आपण, बघू शकता. हे पाहू शकता आपण मूर्ती, हे पहा, हे एकदम भारी. हे बाहेरून असा नजारा आहे मस्तपैकी, दगडानं बनवलेली मूर्ती आहे त्या मस्तपैकी मधात. हे बघा लेणी पाहू शकता. हे बघा असा नजारा आहे ते. इथून फोटो काढण्यास खास मजा आहे. तर पाहू शकता खतरनाक सीन आहे. चला पुढं मग.
हम्म.
ही एक हे एक लेणी पाहू शकतो मधात. हे पहा इथं हे माझा मित्र <laughs> काय रे हाय. हे बघू शकता इथून मस्त एक फोटो निघू शकते मधात पूर्ण. इथून पुढे जातो दुसरी पण लेणी दाखवतो तुम्हाला, एका साईडला आहे एकदम भारी.
पळा लवकर.
हे चालत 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 मस्तपैकी. हम्म, हम्म. एकूण फोटो पण काढू शकता का की उच आहे इथून मस्तपैकी इथून फोटो काढतो, तुम्हाला दाखवतो फोटो कुठून काढायचे. हे बघा इथून मस्तपैकी नजारा आहे, दिसला असेल तुम्हाला. इथून फोटो काढतात, इथून नजारा असा एकदम. आम्ही बसलो आता क्लिक. हे बाहेरचा एरिया बघू शकता. हम्म. ही एक माझी, अरे वा, बघू शकता इथं पुढे पुढे चाललो तसे तसे मस्त इथं एकदम. <laughs> हे काही म्हणायला खरे.
हम्म.
हे माझा मित्र. हे पहा नजारा पावसाळ्यामध्ये खूप छान दिसते. हे का गाणं म्हणतात. <laughs> किसका आवाज है भाई?
मस्तपैकी पाहण्याचा खतरनाक.
व्हिडिओ रे.
पोज द्यायलेत मित्र मस्तपैकी खतरनाक. हे असं आहे नजारा. आणि पाठीमागं बघू शकता नाशिक सिटी. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.